मी पाठिंबा देतोय आणि काही बाबतीच्या बाबतीमध्ये मी निश्चित विरोध करणार लोकशाहीच्या मंदिरात आल्यानंतर कुठेही त्या बाबतीमध्ये आपण आपण बघत असताना की माझं शासन म्हणून छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले शाहू यांच्या सर्वांचे विचार आंबेडकर साहेबांचे विचार आपण सगळेजण आपल्या जीवनामध्ये अवलंबण्यासाठी आपण प्रयत्न करतोय पण ज्यांनी पण ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब यांनी आपल्याला संविधान दिलं त्याच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांनी जी आरक्षणाची मागणी केली त्या बाबतीत सरकारनं एसआयटी त्यांच्यावर लागू लागू केलेली आहे ती अत्यंत चुकीची बाब आहे एक प्रामाणिक माणूस स्वतःच्या समाजासाठी झटत असताना ही एक चुकीची गोष्ट त्या माध्यमातून झालेली आहे मी अध्यक्ष मोदय राज्यपालाच्या अभिभाषणाच्या बाबतीमध्ये बोलत असताना काल मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना जाहीर केली पण मी आपला आपला मार्फत शासनाला सांगू इच्छितो की शेवटचा माणूस कोणी मंदिरामध्ये जात कोणी मस्जिद मध्ये जाते, जाते प्रत्येकाला जात धर्म असते पण शेवटचा माणूस जो विद्यार्थी ग्रामीण भागातून विद्यार पंढरपूर सारख्या एका ग्रामीण भागातलं नेतृत्व करता मी सुद्धा वसमतमधून येतो चाळीस चाळीस किलोमीटर विद्यार्थी ये जा करत असतात त्यावेळेस विद्येच्या मंदिरात जाण्यासाठी ज्या पद्धतीने तीर्थक्षेत्र योजना जाहीर केली त्याच पद्धतीने या ग्रामीण भागातील बहुजनांच्या मुलांना या विद्यार्थ्यांना तिथं सुद्धा खेड्यातून शहरामध्ये जाण्यासाठी एस टीची आवश्यकता अध्यक्ष महोदय आणि त्या एसटी ह्या प्रत्येक खेड्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये पोहोचत नाहीत त्यासाठी सीएम जी एस वायच्या माध्यमातून रस्ते पाहिजे त्या एसट्यांची उपलब्धता त्या माध्यमातून पाहिजे आज आपण बघत असताना की माझ्या मतदारसंघामध्ये असे कित्येक ग्रामीण भागातील खेडे आहेत त्यांच्यापासून वसमत पासून पावड्यापासून बेरोल्याला जाण्याचा रस्ता असू द्या तिथं बसेसची उपलब्ध नाही तालुक्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये कित्येक ठिकाणी त्या बाबतीमध्ये नाही आज आर डी डी एसच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये वीज केंद्र मंजूर झालेत त्यामध्ये काल मी पाच ट्रान्सफॉर्मर मंजूर करून आणला पण माझ्या इथे मुडी नावाचं केंद्र आहे त्याच्यानंतर आसेगाव नावाचं केंद्र आहे पोटा नावाचं केंद्र आहे तिथं सुद्धा प्राथमिक आरोग्य के केंद्र तिथं सुद्धा आपले ते तीस केंद्र झाले पाहिजे त्यासाठी मी प्रयत्न करतोय आता आपण बघत असताना की समृद्धी समृद्धी नावाचा एक रस्ता तयार झाला त्याच पद्धतीनं शक्तीपीठ हे अध्यक्ष मोदी अत्यंत महत्वाचं आहे शक्तीपीठ आपण तिथं महामार्ग माझे आणि आमचे हंबर्डे साहेब यांच्या मतदारसंघातून जातो खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान तिथं होतंय मी आपल्या मार्फत शासनाला विनंती करतोय की या शक्तीपीठाचं काम आपण थांबवलं पाहिजे हा रस्ता तात्काळ रद्द केला पाहिजे शेतकरी देशोधडीला लागायचं काम त्या माध्यमातून होत आहे ग्रामीण भागातील एकावर आलेले शेतकरी गुंठ्यावर आलेले शेतकरी त्यांना पोट भरण्यासाठी जमीन नाही राहिली तर या रस्त्याचा फायदा काय होणार आहे आज आपण सर्वांसाठी घरे म्हणतो त्या घराच्या माध्यमातून आपण सर्वांसाठी घरे या शासन निर्णय ज्या नागरिकांचे एक अध्यक्ष महोदय अत्यंत महत्वाचा आहे ग्रामीण भागातील लोकांचा प्रश्न आहे ज्या माध्यमातून अतिक्रमण शासकीय गायरान जमिनीवर आहे त्यांना अतिक्रमण जागा नियमा करून करून देण्याची सोय शासनामार्फत करावी ग्रामपंचायती अंतर्गत जेवढ्या जमिनी अतिक्रमण आहेत तेथे ग्रामपंचायतीने दुप्पट जागा मागलेली आहे म्हणजे आपण एका हाताने द्यायलोच आणि दोन हाताने लोकांकडून घेण्याचं काम त्या माध्यमातून होत आहे प्रत्यक्षात कुठल्याही ग्रामपंचायतीकडे अशी पर्यायी उपलब्ध नसल्याने नागरिकांना त्यांची अतिक्रमित जागा घरासाठी उपलब्ध होत नाही त्यामुळे सर्वांसाठी घरे या शासन निर्णयातील पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याची आठ रद्द आणि शिथिल करून सर्वांना घरकुलाची जागा उपलब्ध करावी ही तुमच्या मार्फत मागणी करतोय लवकर संपवा ग्रामीण तसेच शहरी भागातील जुन्या आकर्षक परवान्याच्या बाबतीमध्ये मी बोलतोय जे अत्यंत रोज शेतकऱ्याला तहसील मध्ये गेल्यानंतर अडचण होते ग्रामीण भागातील मागील काही वर्षापासून आकर्षिक परवाने देण्यात आलेले आहेत नियोजन प्राधिकारी म्हणून तहसीलदार यांच्या स्वाक्षरी आहेत सदरीला लेआउट वर सदर गावच्या ग्रामसेवकाच्या सह्या आहेत शहरी भागातील आकर्षक परवानगी सोबतच्या लेआउट वर सीओच्या सह्या आहेत प्रकरण खरेदी विक्री व्यवहारासाठी दुय्यम निवडक यांचा आग्रह आहे की लेआउट वर नगर रचना टाउन प्लॅनर यांच्या सह्या असावेत सदरीला आक्रशिक परवान्या या किंवा त्याही पेक्षा जास्त असल्यामुळे सदरीला आकर्षकचे लेआउटवर नगर रचना यांच्या सह्या घेणे अशक्य आहे त्यामुळे तहसील कार्यालयाचे आकर्षित आदेश आहेत तेथेच खरेदी विक्री व्यवसाय करण्यात शासन तलावून परवानगी घेण्यात यावी ही मी विनंती करतोय आणि एकच एक, एक, एक मुद्दा आहे अध्यक्ष महोदय की मी एक मागणी करतोय की या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण मोलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट मार्टी नावाची जी स्वायत्त संस्था आहे त्याच्या माध्यमातून गोरगरीब जे मुस्लिम समाजातील विद्यार्थी आहेत अल्पसंख्याक समाजातील त्यांना सुद्धा मुख्य प्रवाह देण्यासाठी या मार्टीची स्थापना करावी मोलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट याच्या माध्यमातून कित्येक विद्यार्थी आता उपोषणाला बसत आहेत पण यांना उपोषणाला न बसू देता यांना सुद्धा मुख्य प्रवाह आणण्यासाठी आपण प्रयत्न करावेत ही मी आपला विनंती करतोय